मित्रांनो, ज्याच्याकडे गाडी आहे त्यांना अवश्य व्हिडिओ बघावा. आपली गाडी कशी सांभाळायची ही फक्त साखळी जबाबदारी घेते. तर साखळी लॉक कशी करायची ही तुम्हाला मी दाखवून देतो. मित्रांनो बघा, साखळी गाडीला कशी लावतोय ते बघा. आता बघितल्यानंतर तुमच्या लक्षात पूर्ण गोष्ट येईल. ज्याच्याकडे गाडी आहे त्यांना अवश्य बघा. हे बघा, हे महागाल्या चाकाला आपण असा आडा मारायचा जोरात आणि मधलं आपलं हुब स्टँड जे आहे ना त्याला एक आडवा बार असतो बघा, ह्याला अशी पॅक गाठण मारायची. तर असा वळवून घेतला ना आपण, जे काय साखळी जर जास्त असेल तर फिरून घेऊ शकता तुम्ही. हे बघा आता हे लॉक, हे ह्या साखळीमधून असं घ्यायचं. हे असं केल्यानंतर हे लॉक करून टाकायचं. हे बघा जरा लॉक, जरी चोराला माहीत असतं की साईड स्टँड तुटू शकतं झटक्यात, पण हे निघणं मुश्किल आहे. जरी चोरानं आपली गाडी पुढे जरी घेतली तरी इथलं लॉक तोडणं कठीण आहे. आपली गाडी वाचू शकते.